ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज-उद्धव एकत्र येतील असं मला वाटत नाही, छगन भुजबळ. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले त्यांची ताकद वाढेल, याबाबत भास्कर जाधव यांनी वक्तव्य केलं असून याबाबत भुजबळ यांना विचारलं असता भुजबळ म्हणाले की दोघेही एकत्र आले तरी भाजपला फरक पडणार नसून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील असे काय मला वाटत नाही. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नक्कीच ताकद वाढेल व किती प्रमाणात वाढेल हे काही सांगता येत नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. पाहूया ते काय म्हणतात.
सोमवारी रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. आरोपी कृष्णा आंधळेला अद्याप अटक झालेली नाही. त्यांनी अशी मागणी केली का आरोपीला मदत करणाऱ्यांवर कारवाई करावी.
हे आहेत पोलीस वगैरे जे आहेत ते जे योग्य आहे ते कारवाई करत असतील.
साहेब, एक प्रश्न असा होता की इम्तियाज जलील यांनी एक स्टेटमेंट दिलं की बाळासाहेब ठाकरे जे होते ते जातीचं राजकारण करत होते, मात्र उद्धव ठाकरे तसं करत नाही. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जलीलने कधी पाहिलं बाबा बाळासाहेब ठाकरेंना, कधी त्यांच्यावर काम केलं? बाळासाहेब ठाकरेंनी अजिबात जातीचं राजकारण केलेलं नाही. मी माळी समाजाचा आहे. कदाचित त्या माझगावमध्ये मला जो नगरसेवक म्हणून मी आलो त्याच्यामध्ये कदाचित एकच घर होतं माळ्याचं, ते म्हणजे भुजबळ. त्यालासुद्धा त्याने नगरसेवक केला. एवढंच नाही तर त्याला आमदारला तिकीट दिलं, आमदार झाल्यानंतर महापौरसुद्धा केलं. त्याने त्याच्यात काहीही पाहिलं नाही. रमेश प्रभू एक वेगळ्या समाजाचे होते, हे वेगवेगळ्या लहान लहान समाजाची माणसं होते ना, ते आमदार झाले, ते मंत्री झाले. अनंत गीते ते वेगळ्या समाजाचे, एका लहान समाजाचे होते, ते झाले ना केंद्रापर्यंत मंत्री झाले ते. मला अजिबात तसं म्हणजे ते अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे असं मला ते वाटतं.
पण हे
त्यावेळेला तसं जातीचं राजकारण अजिबात बाळासाहेबांनी तरी केलं नाही.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं स्टेटमेंट होतं असं तुम्हाला वाटतं का?
ते आता काय करतात ते मला नाही माहिती. जी सत्य परिस्थिती आहे, 25-30 वर्ष बाळासाहेबांच्या बरोबर जवळून राहिलेलो आहे का ते एक कार्यकर्ता नंतर नेता म्हणून मी माझं काय मत आहे ते मी सांगितलं.